नमस्कार मंडळी, तर आज आपण आहोत आपल्या गावी म्हणजेच कोकणात आणि आजच्या दिवशी आपण पाहणार आहोत आपल्या गावचा सडा. तर चला मग. आणि आपण आता आपल्या गोठ्याच्या जवळ आलेलो आहोत, ज्याला आम्ही वाडा बोलतो. आणि या वाड्याला लागूनच इथे जवळपास हे फणसाचं झाड आहे. काजू होत्या, त्या नाही आहेत सध्या. आणि आता आपण पुन्हा एकदा आपली जी पाखाडी आहे, गावाकडची वाट, तिने चाललो आहोत. आणि ही जी वाट आहे आपली, ही आता आपल्याला सडावरती घेऊन जाणार आहे. अतिशय पूर्वी फारच दगडादगडांची होती, आता ही थोडीफार व्यवस्थित आहे. पाऊस आला की इथे पाणी असतं बऱ्यापैकी आणि त्यामधून इकडे वरती राहणारे लोक चालत जात असतात. ही एक दुसरी वाट आहे वाडीमधूनच येणारी आणि ही ती वाट जी आता आपण वरती आलो. खूप छान ट्रेकिंगचा हा अनुभव. आणि फायनली आपण सडा चढलेलो आहोत. हा आहे आपला सडा. वरती गेलं की अजून फ्लॅट मैदान लागेल. सड्याला आपल्या थोडीफार घरं आहेत, ती बघू शकता. आणि हा आहे आपला सडा. समोर दिसतोय तो निवळी घाट.
बघू शकता, इकडे लोक शेतीसाठी आलेले आहेत. पूर्ण कातळ आहे, पाऊस नाही आहे त्यामुळे पाणी नाही आहे इथे. आता आपण आपल्या ज्या जमिनीमध्ये जाणार आहोत त्याची ही वाट. ही आहे आपली जमीन जिथे काजू लागवड चालू आहे. हा गडगा, जे फेन्सिंग आहे त्याला गडगा बोलतात. आणि हा आहे आपला प्लॉट जिथे आपली काजूची लागवड केलेली आहे. पूर्वी या जमिनीमध्ये भात शेती केली जायची, पण गेल्या अनेक वर्षापासून माकडांचा उपद्रव असल्या कारणाने भात शेती आता कमी झालेली आहे व या सर्व जागेवरती काजू लावलेल्या होत्या, पण वनवा लागल्या आणि त्या काजूही जळून गेल्या. तर यावर्षी पुन्हा थोड्याफार काजू लावल्या जात आहेत. आता आहोत आपण आता दुसऱ्या ठिकाणी. मगाशी जे होतो त्याला आम्ही चांदाडीचं भाटलं बोलतो आणि ही जी आता जागा आहे याला आम्ही गडग्याचा पर्या बोलतो. इथे बघू शकता बऱ्यापैकी वाडे वगैरे वरती आहेत. शेतीची कामं तुम्ही इथे पाहू शकता चालू आहेत. आणि ही जी इथे जमीन आहे, जी जागा आहे ती आहे गडग्याचा पर्या. जमीन आहे. इथे आता उकलबेर झालेली आहे आणि आता पाऊस पडायला लागल्यावर आपण इथे भात शेती करणार. रोपं जी आहेत ती लावली गेलेली आहेत. यानंतर इथेच बाजूला थोडीफार काजूची झाडं पण आहेत, फार लागत नाहीत पण आहेत. आणि हा उर्वरित सडा आहे.
बघू शकता.